जाखमाता माऊली, माझ्या मनाला आनंद होतोय, माझ्या मनाला आनंद होतोय. जया कर ग तयारी, तुला फळसप गावाला नेतय. जया कर ग तयारी, तुला फळसप गावाला नेतय.
जया कर गो तयारी, तुला फळसप गावाला नेतय. जया कर गो तयारी, तुला फळसप गावाला नेतय.
बहारदार आवाज, तेवढा सुंदर माणूस. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. येत आहेत आपल्या समोर रसिकाच्या लग्नाला फेम साई भक्त. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. येत आहेत जगदिश पाटील.
धन्यवाद समीर. आज श्री सोमजाई जाखमातेच्या या यात्रोत्सवात मला तुम्ही सर्व गावकऱ्यांनी तसेच आपल्या सर्वांचेच लाडके भास्कर विचारे दाजी तसेच भास्कर काशीनाथ विचारे आणि तुम्ही सर्वजण गावकरी, माझ्या बसलेल्या बहिणी आणि माझे भाऊ यांनी मला कार्यक्रम दिला, त्याबद्दल तुमचे हात जोडून आभार मानतोय. बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जिए हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Nilesh भाऊ, happy birthday to you. जाखमाता माऊली, माझ्या मनाला आनंद होतोय, माझ्या मनाला आनंद होतोय. जया कर ग तयारी, तुला फळसप गावाला नेतय. जया कर ग तयारी, तुला फळसप गावाला नेतय.
जया कर गो तयारी, तुला फळसप गावाला नेतय. जया कर गो तयारी, तुला फळसप गावाला नेतय.
आईच्या यात्रोत्सवानिमित्त जमलेल्या सर्व भाविक भक्तांचं भास्कर दाजी विचारे तसेच सर्व कार्यकर्त्यांतर्फे मनापासून हार्दिक स्वागत.
फळसप गावाला जायचं हाय गो,
फळसप गावाला जायचं हाय गो.
आमच्या भास्कर दाजीला भेटायचं हाय गो,
भेटायचं हाय गो.
जोऱ्याशी जाऊ दर्शन घेऊ,
जोऱ्याशी जाऊ दर्शन घेऊ,
जोऱ्याशी जाऊ दर्शन घेऊ,
जोऱ्याशी जाऊ दर्शन घेऊ.
मी गाडी घेऊन येतय, मी गाडी घेऊन येतय. जया कर ग तयारी, तुला फळसप गावाला नेतय. जया कर ग तयारी, तुला फळसप गावाला नेतय.
जया कर गो तयारी, तुला फळसप गावाला नेतय. जया कर गो तयारी, तुला फळसप गावाला नेतय.
खांद्यावर घेईन तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की.
साई बाबा की जय.
पायी चालत नेलं या स्वतःचा बोरीवाल्यानं,
पायी चालत नेलं या स्वतःचा बोरीवाल्यानं.
दर्शनाची मला लागली तान, साई तुझ्या दर्शनाची मला लागली तान.
जय साई.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
पायी चालत येईन, असं दागिना घेईन,
पायी चालत येईन, असं दागिना घेईन.
पायी चालत येईन, असं बापून घेईन,
पायी चालत येईन, असं बापूला घेईन.
तुझे भाऊन घेऊन तुझी पालखी काढीन, तुझी भक्तांना घेऊन तुझी पालखी काढीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
साई बाबा मी
खांद्यावर त्यांचे बॅगा भारी, खांद्यावर त्यांचे बॅगा भारी,
खांद्यावर त्यांचे बॅगा भारी, खांद्यावर त्यांचे बॅगा भारी.
तरी हौसेनं चालतात बघा पायी पायी, मोठ्या हौसेनं चालतात बघा पायी पायी.
अवघा समुदाय घेऊन चाललाय विजय बाई, अवघा समुदाय घेऊन चाललाय विजय बाई.
निघालो तुम्ही येता का?
निघालो तुम्ही येता का? निघालो तुम्ही येता का?
धाडलं बोलवलं गणसाये ये म्हणाल तो पालखी घेऊन केली त्याने धन्य मला.
निघालो तुम्ही येता का? तुम्ही येता का? गावतारा साईच्या पालखीला वाटतंय कसा बँडियो
पहिला मान त्याचा पालखीला खांदा देण्याचा, पायी पालखी नेण्याचा विचार मनवांचा, पालखी निघाली साईची, पालखी निघाली साईची.
गावतारा साईच्या पालखीला वाटतंय कसा बँडियो.
गावाला.
असं नाही, जोरात. ताई म्हणतात त्यांना ऐकू येत नाही, त्या थोड्याशा बहिऱ्या आहेत. कोण बाबा? तुम्ही बाबा झालात आता. वा ये बाय, पोरीची चॉईस पण बघा आता.
तिकडे माझी नजर जाणार. शिट्टी शिट्टी तुमचीच येते. बरं, कार्यक्रम आवडतोय का? आवडतो आहे का? अहो आवाज, कार्यक्रम आवडतोय का? चला आमच्या सर्व कलाकारांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मग लावणी आवडते का? लावणीवाले आवडते का? मग शिट्ट्या कुठे आहेत? वा वा. चला, कार्यक्रम आवडतोय, लावण्या आवडतात, डान्स आवडतात, गाणे आवडतात. इथे डान्सर आहेत का? डान्सर आहेत का? आहेत आहेत. आवाज आवाज आलेला आहे. महिला मंडळ, महिला आहेस तू? महिला मंडळ आहेत का? कोणच नाही, कोणच नाही. बरं, आता पुरुषांकडे येऊया. डान्सर आहेत का? बघा आवाज. कोण कोण आहेत? चला बघू दे. माझ्यावर डान्स कोण करणार? वा, हात हात वरती झालेले आहेत. कोण डान्स करणार? चला लवकर इकडे या. कोण आहेत? हे काय बघा, मी 10 मोजते. जो स्वतःला डान्सर समजतो ना तो माझ्यावर इथे येऊन जुगलबंदी करणार आहे. बघूया, चला. 1 नाही, 2. बघा असं केलं तर मीच खाली आहे ना आता.
बघा, जो चांगला डान्स करेल, जो चांगली जुगलबंदी करेल त्याला 10,000 रुपयाचं बक्षीस आपल्या विश्वस्तांकडनं मिळणार आहे.
हा, वा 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 वा. चला, कोण आहेत आता? आता तर लगेच हात वरती होते, आता लगेच हात वरती होते. बरं, मी खाली येऊ का? माझ्यावर डान्स करणार तुम्ही? करणार का? करणार? हा, ये.
ये बाबल्याला घेऊन ये, ये ये बाबल्या ये.
गुलाबी कशाला करता वळून बाबाच्या पुरता भळभळते नको ते भरता फुलं रानात दोन तीन भेटा भळभळते नको ते भरता हो आबा. जरा सरकून बसा की नीट, तुम्ही सरकून बसा की नीट. तुला जायचं का बसायला तिकडे? हिला जायचं तिकडे. जरा सरकून बसा की नीट, तुमच्या बाजूची ही सीट. जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं? जरा सरकून बसा की नीट, हात चोळीत चाललंय कुठं? हात चोळीत चाललंय कुठं? हात चोळीत चाललंय कुठं? हात चोळीत.
काजोलबाईच्या नावानं, साहेब बाबाच्या नावानं. अरे माझ्या देवा, रपक झपक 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 रहा. जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल बोले, मेरा दिल बोले, अरे माझ्या देवा बोले बोले. जब भी कोई लड़की देखूं मेरा दिल बोले, मेरा दिल बोले, अरे माझ्या बाबा बोले बोले. आम्ही मुंबईचे ओले ओले, आम्ही मुंबईचे ओले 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 ओले. अग पोरी तू सपनात ये ना, आपले जुने जागेवर भेटना.
श्रीमंत श्री राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज.
गली दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रसिकाच्या लग्नात डमडम वाजते, ठुमकते करवली नाचते. हा. जरीची साडी नेसुनी लाला, हातात बिनवी काळा रुमाला, नाचला कोणी उर्मी धमाल. चल चल वहिनी चल माझ्या लग्नाला गो, वाजत गाजत आलो तुला न्यायाला गो. साडीन चोली घेतो मी तुला, माघारी नको पाठवू मला.
साडीन चोली घेतो मी तुला, माघारी नको पाठवू मला.
चल चल वहिनी चल माझ्या लग्नाला गो, वाजत गाजत आलो तुला न्यायाला गो.
करवलीने धक्का मारला, करवलीने धक्का मारला.
धक्का मारुनी गुडवीत वाजला, धक्का मारुनी गुडवीत वाजला, तिने हळूची हात माझा फोडला.
करवलीने धक्का मारला, करवलीने धक्का मारला, करवलीने धक्का मारला.
कोणीतरी समजा भानाबाई हिचं वय काय झालं नाही, कोणीतरी समजा भानाबाई हिचं वय काय झालं नाही.
बाबा बदलाची काकी हो माझं पडली बाई, बाबा बदलाची काकी हो माझं पडली बाई, कोणीतरी समजा बाई माझं वय काय झालं नाही, कोणीतरी समजा बाई माझं वय काय झालं नाही.
कोणीतरी समजा भानाबाई हिचं वय काय झालं नाही, कोणीतरी समजा भानाबाई हिचं वय काय झालं नाही.
18 वर्षाची पोरगी आज नवरी झाली, आल्यावर मोठ्या घरातील देऊ केली.
18 वर्षाची पोरगी आज बाई नवरी झाली, आल्यावर मोठ्या घरातील देऊ केली.
पोरीचं लगीन ठरलंय औसा, पोरीचं लगीन ठरलंय औसा. अन जावई बापू करता रिक्षाचा धंदा, हे जावई बापू करता रिक्षाचा धंदा.
जावई बापू करता रिक्षाचा धंदा, जावई बापू करता रिक्षाचा धंदा.
ठाण्याचा फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा.
फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा, फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा.
गडवत तय्यो गडवत नाही, गडवत तय्यो गडवत आपले खानबेनचे जगदीशा फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा, फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा.
फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा, फळसपच्या नवरा आलाय गो ठाण्याचा.
धक्काने माने का बुक्काने माने का फळसप गर्दी है, धक्काने माने का बुक्काने माने का फळसप गर्दी है. ये आई की जत्रा है, जत्रे में जगदीश भी आया है. ये आई की जत्रा है, जत्रे में जोरदार गर्दी है.
आई की जत्रा है, जत्रे में जोरदार गर्दी है.
धक्काने माने का बुक्काने माने का फळसप गर्दी है, धक्काने माने का बुक्काने माने का फळसप गर्दी है. ये आई की जत्रा है, जत्रे में जोरदार गर्दी है. ये आई की जत्रा है, जत्रे में जगदीश भी आया है.
आई की जत्रा है, जत्रे में जगदीश भी आया.
आमच्या गावात बिल्डर राहिलाय, पण आता बदल जाम झालाय. आमच्या गावात बिल्डर राहिलाय.
आमच्या गावात बिल्डर राहिलाय, आता बदल जाम झालाय. आमच्या गावात बिल्डर राहिलाय.
आलं ना सर्व आई.
भक्तांचं मनापासून हार्दिक स्वागत. गावांचा घर माझा जंबारी होता, समोर वट मग काहीचा गोटा. गावांचा घर माझा जंबारी होता, समोर वट मग काहीचा गोटा. पण आता बदल जमलाय, कशी लपटा तेरी ती मातीची गौला गेली, त्याच्यावर बगीचे नाही.
मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण फळसप गावामध्ये सोमजाई जाखमातेच्या उत्सवानिमित्त आपण आलेलो आहे आणि या उत्सवानिमित्त जगदिश पाटील मामा यांना हा ऑर्केस्ट्राचा मान मिळालेला होता आणि रसिकाच्या लग्नापासून ती कॅसेट सुरू झाली आणि मामांचं घराघरामध्ये चेहरा गेला. त्या मामांचा आज आपण भेटलेलो आहोत मामांचा. तर आपण लगेच जगदीश मामांनाच आपण भेटूया. मामा, तुमचं कोकण प्रेमी या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि या फळसप गावामध्ये तुमचं मला वाटतं 8 वर्षानंतर एक 7 ते 8 वर्षानंतर 10 वर्षानंतर पुन्हा एकदा इथं उपस्थिती लाभलेली आहे आणि या फळसप गावामध्ये सोमजाई जाखमातेबद्दल या कार्यक्रमानिमित्त काय सांगाल आपण?
10 वर्षानंतर मी एका दशकानंतर इथे आलेलो आहे. 2015ला इथे आलेलो. भास्कर दाजी विचारे आपल्या सर्वांचेच लाडके आणि सर्व गावकरी या फळसप गावातील सोमजाई जाखमाते सोमेश्वर देवस्थानचे भक्त मंडळी त्यांनी म्हणजे ते कधी विसरत नाही कलाकारांना. 10 वर्ष अगोदर भेटलेले म्हणजे त्यांनी मला इथे बोलवलेलं आणि 10 वर्षानंतर आज सुद्धा त्यांचं प्रेम आमच्याबद्दल तर कमी नाही झालेलं. आणि हे देवस्थान इतकं सुंदर आहे आणि जागृत आहे की इथं आल्यावर जसं आपण पंढरपूरला जातो, शिर्डीला जातो, तिरुपतीला जातो, जेजुरीला जातो, तेच म्हणजे महात्म्य इथं बघायला मिळतं आणि अनुभवायला मिळतं. तर असं म्हणजे यावर्षी येऊन आम्हाला खूप आनंद झाला आणि खास करून कोकण प्रेमी चॅनलचा आपला राहुल मालुसरे याच्या चॅनल मार्फत तुमच्या सर्व भक्तांशी मला हितगुज करायला मिळतंय, हे माझं भाग्य आहे.
ओके, आणि मला विशेष एक सांगायचं आहे तुम्हाला की मामांची आणि आमची जुनी ओळख आहे. खरं म्हणजे माझ्या बहिणीचं ताईच्या लग्नाची हळद मामानेच वाजवली होती आणि तेही नालासोपारामध्ये ती खूप गाजली आणि त्याबद्दल एक मामांना इथे एक संधी मला भेटायला भेटली. आणि मामा, तुमच्या या फळसप गावामध्ये पण खूप खूप अभिनंदन आणि स्वागत तुमचं.
आणि या देवीबद्दल सांगायचं तर म्हणजे ही आदिशक्ती आदिमाया नवसाला पावणारी आहे आणि हाकेला धावणारी आहे, हिचा प्रत्यय मला आलेला आहे. कारण जेव्हा मी 10 वर्ष अगोदर आलेलो तेव्हा माझं एक काम होतं, अडलेलं होतं, पण
जेव्हा मला हा या गावचा फळसप गावाचा कार्यक्रम विचारे साहेबांनी दिला आणि मी इथे आलो तेव्हापासून माझी कामं सगळी सुरळीत झाली आणि आईचा आशीर्वाद आज 10 वर्षानंतर मला घ्यायला भेटला, माझ्या सर्व ग्रुपच्या कलाकारांना भेटला, हे मी माझं भाग्य समजतो.
अरे वा,
आणि आईचा महिमा अगाध आहे. एकदा या फळसप गावात येऊन बघा आणि सोमजाई जाखमातेचं दर्शन घेऊन बघा, सोमेश्वराचं दर्शन घेऊन बघा, तुमच्या घरात सुख आणि आनंद नांदल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद राहुल.
धन्यवाद.
मला कोकण प्रेमी चॅनल मार्फत माझ्या मनातल्या इच्छा आकांक्षा म्हणजे प्रेक्षकांसमोर भक्तांसमोर मांडायला मिळाल्या. येणारे वर्ष तुम्हा सर्वांसाठी सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो हीच आईचरणी प्रार्थना करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सोमजाई जाख मातेचा
जय.
जय सो.